बजेट पण आलंय, फक्त एवढ्या गोष्टीमध्ये बी आहे, बाकी समजेकडलं ठीक आहे. अरे ओय ओय ओ ओ बाय ओय ओय ओ ओ बाय ओय पडलं, झाला काम. थांब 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 थांब, टायली पडली, टायली पडली, थांब थांब. हा हा, अंदाज लय डेंजर आहे तो का. टायली निघून गेली, बघितली का? का गेली टायली. ह्याला म्हणते ती 12 वर्षाचा अनुभव आणि ह्याला म्हणते ती परफेक्ट माणूस टायली काढणारा गणेश बनवसे. शेतकरी पुत्र असल्याचा अभिमान आहे बरं का मला खरंच. फायनल रिझल्ट बघू काय येते आता. निघणार म्हणजे निघणार. इकडल्या साईडनं मग समजे टायलीवरती पहिल्या साईडला गेली या. आता हिला खाली घेतो बघा. बघा, हे बघा, हे आहे गणेश भाऊच्या कामाची क्वालिटी अशी काहीतरी. समधी पडेल टायली एकेरी केली हो का, समधी टायर उचलले तीवर. दुसरं ट्रॅक्टरचं पण ड्रायव्हर आलेलं आहेत आता आणि एक ट्रॅक्टर जॉईंटर लावलाय, स्वराज ट्रॅक्टर इथं उभा आहे. आता स्वराज मशीन पाठीमागं आणलेलं आहे, लावलेलं आहे. आता फक्त वायर लावून बाग करून पडवाडायचं आहे. काढूनच दाखवणार मी. जेसीबीच्या बाबतीत लय आटील माणूस आहे. टायली कशी बी असू द्या, काढणार म्हणजे काढणार एकदम आरामात. तर काय करायचं सांगतो, हे जे टायली आहे ना, इकडल्या साईडला पूर्ण कलवायची. ह्या जेसीबी संग आता मी जाऊन जाणार नाही उसाची ट्रायली फसलेली काढायला. गुड मॉर्निंग मित्रांनो, हरमध्ये मी MH 45 rider स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. सध्याला भावांनो मी आता घरी होतो आणि हे आहे ना, ही जेसीबी मी उतरवलेलं, ही मशीन मी उतरवलेलं आहे आमच्या गावातलं. तर आता मी ऊसाची ट्रायली काढ निघालोय. तर हट, तर चला जाओ. काय क्या चल रहा है भाई, क्या चल रहा है?
जा रहे हैं उसका ट्रॉली निकालने।
कौन जा रहा है, मैं या तुम?
तुम जा रहे हो।
ओके. ला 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 ला. हा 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 हा.
फुल लोड है ट्रॉली।
बघू आज टायली कशी निघत नाही. हा
निकलेगा का है?
अरे निकाल लेंगे उसको, उठा उठा के निकाल लेंगे. तर भावांनो जेसीबी मी पहिल्यापासून चालवतोय आणि 10 ते 12 वर्ष मी ड्रायव्हिंग करून नंतर ना आता आपण चॅनलवरती आलो आणि त्यानंतर ना आपली ड्रायव्हिंग जी आहे ना ती कमी झाली या, सुटलीच म्हणा थोडक्यात आता. आणि आता आपण रायडिंग करतो आणि तरी पण मी माझ्या लक्ष्मीला कधी विसरून जात नाही. मला आवडतं लय जास्त मशीन चालवायला, मला आवडतं, आवड आहे मला ड्रायव्हिंगची पहिल्यापासून, लय भारी वाटतं मशीन चालवायचं, स्वच्छ ठेवायचं. ह्या मशीन 6 महिने होतो, उतरवलंच नाही होतं ह्याला. इकडल्या साईडला जर बघितलं ना, इकडल्या साईडला समध्या ऊसाच्या टोळ्या आहेत त्या, म्हणजे टोळी टोळी म्हणजे बाहेरचे लोक येते ते ऊस तोडण्यासाठी आपल्या इकडं. तर त्यांची ही कोपट आहे ती. आणि ह्या कोपटामधनं मी लहानपणी एक सायकल पळवून आणली होती, एक सायकल, छोटी सायकल मी पळवून आणलेली आणि त्याच्यावर दळण टाकून दळण नेलं होतं. इतका शहाणा होतो मी लहानपणी. म्हणजे ती गोष्ट आहे लगभग लगभग एंड तिसरीमधली, एंड तिसरीची ही गोष्ट आहे काहीतरी. आता हिथनं रस्ता आहे, हिथनं मला वर जायचं आता.
जेसीबीची स्टेअरिंग इतकी स्मूथ असते का नाही, एका बोटानं सहज फिरते. काय काय अशी ठेप्यावर आलेलो आहे जिथं आमची टायली फसली आहे. दाखवतो तुम्हाला. ओके, तर बघा इथं टायली फसलेली आहे आणि आता आम्हाला ही टायली काढायची आहे. तर ही टायली अशी काहीतरी फसलेली बघा आणि ही टायली काढायची. इथं उकऱ्या काढल्या त्या. आता एक सांगतो तुम्हाला, टायली कधी पण एकेरी केली का नाही, समजा इकडल्या साईडला टायली केली तर मी काय करतो ना, मी जेसीबीच्या बाबतीत लय आटील माणूस आहे, टायली कशी बी असू द्या, काढणार म्हणजे काढणार एकदम आरामात. तर काय करायचं सांगतो, ही जी टायली आहे ना इकडल्या साईडला पूर्ण कलवायची आणि नंतर हे खाली चिपा घालायच्या आणि नंतर तिकडून उचलायची, तिकडल्या खाली चिपा घालायची आणि सनाट पाठी मागून टाकलायचं आणि पुढे दोन ट्रॅक्टर लावायचं, बघतो टायली निघून जाते. आणि ही माझा पहिल्यापासून मला सवय आहे समजा गोष्टीची. काढा काढी फसवा फसवी, फसवत नाही पण काढतो नक्कीच मी बरं का. भयंकर चिकोल आहे, काल पाऊस झालाय. इसको ट्रैक्टर लगाना पड़ेगा, एक ट्रैक्टर लगाना पड़ेगा, पावर कम पड़ रहा है ना इसका. ट्रैक्टर का ड्राइवर कब आएगा भाई? कवा येते? लय प्रयास केला पण निघायचा प्रयत्न नाही, टायली हल नाही थोडीच लाग, त्यामुळे पॉवर कमी पडते मशीनची, त्यामुळे त्याला थोडं लावायला लागेल. बोलाय ओके. हे बघा, हे आहे गणेश भाऊच्या कामाची क्वालिटी अशी काहीतरी. समधी पडेल टायली एकेरी केली हो का, समधी टायर उचलले तीवर आणि आता इकडल्या साईडनं समधी टायली तिकडल्या साईडला अंगावर पाडायची आणि परत तिकडून उचलायची आणि इकडल्या अंगावर लावायची. आणि आता ह्या ह्याच्या खाली माल टाकलाय दगड बिगड. आता हे समजा भरून निघलं की मग पुढं वाढायची, आरामात निघते. अबे लाकडा डाल दिया त्यानं लाकडं टाकले तिथं कशाला आहे खाली. तेव्हा सध्या लाख दुसऱ्या इकडल्या साईडनं मग समधी टायलीवरती पहिल्या साईडला गेली या. आता हिला खाली घेतो बघा. बघा अशी आपल्या कामाची क्वालिटी क्वांटिटी. ओके, फायनली आमचा दुसरा ट्रॅक्टर पण आलेला आहे. योगादाजी घेऊन ट्रॅक्टर आलेला आहे. हे बघा हसायला लागलं मला बघून लईत आता. आणि एक ट्रॅक्टर जॉईंटर लावलाय, स्वराज ट्रॅक्टर इथं उभा आहे. आता स्वराज ट्रॅक्टर पण जाईल, त्यानंतर ना पुढल्या साईडला आपलं मशीन लागणार आणि एकदम पुढं वाढायचं. आपण पुढं समजा वाहना का लावतोय, कारण की जर बारचीनं मी कवा पण लावतो ना त्यावेळेस मागे लावतो, पण ह्या वेळेस ना ह्या बारचीनं विषय झाला का ना, ह्या बारचीनं जी ट्रॅक्टरची जी ट्रॉलीची जी टायर येते ना ती खाली पुढल्या साईडला घुसली ती. मी जर पाठीमागं ढकललं ना तर टायर डायरेक्ट खाली घुसलेली, मग त्यामुळे मला पुढल्या साईडला वाढायचं जेणेकरून टायर निघेल लगेच. म्हणून आता वेळ आली जेसीबी लावायची, म्हणजे आपला हत्ती लावायची वेळ आली. आता चला हत्ती लावून घेऊ आधी. तुम्हाला हे ब्लॉग कसं काय वाटतंय मला कमेंट करून सांगा. <laughs> मलाच काहीतरी डोकं लावायला लागणार आता, त्याशिवाय नाही होणार. अनुभविक ड्रायव्हराचे बोल आज त्यातलं एक खोल. आता फक्त वायर लावून बाग करून फट वाढायचं आहे, काढूनच दाखवणार मी. बस 12-13 वर्षाचा अनुभव नाही लहानपणापासून. टायले पुढं त्या खाट्यात नवर आले की थांबवायचं जागेलाच लगे. योगा भाऊ आमच्या गावातला समजा आटील ड्रायव्हर आलेला इथं. <laughs> <laughs> तर टायली काढायला चालू आहे बघा. बघा, अशा काहीतरी सध्याला गावाकडल्या भागामध्ये सध्या टोळे आले, त्यांना ऊसतोडी चालू झाली, तर त्यामुळे भयंकर टायल्या फसा चालू होत्या. तर म्हणलं चला एक टायली आपण पण काढून येऊ. अय मशीन चालू नको. या गं भाऊ, कसं काय वाटतंय तुला?
एकदम छान वाटतंय.
भारी वाटतंय ना?
हो. काय आता पाऊसच पडतोय भरपूर.
पावसामुळे झालं ना तर झालं नसतं का नाही रे? <laughs> फायनल रिझल्ट बघू काय येते आता. निघणार म्हणजे निघणार. मी पण वाढवतो RPM आता. Power mode okay. 1 2 3. अरे वडके. ओके. अरे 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 थांब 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 थांब, टायली पडली, टायली पडली. थांब थांब थांब, आलो थांब आलो. टायली पडली, टायली लय थोडक्यात वाचली, टायली पडली. अरे पाईप. अयो हे तर समजत बोला या. ही बघा इतकं मुश्किल झाले का नाही सध्याला. बेकार सिच्युएशन एकदम बेकार. अरे मध्ये मध्ये लावून नाही, मध्ये लावून ताकद गावणार नाही, पुढल्या साईडला जावं लागेल.
पलीकडचं दाबावं लागणार थोडं, मागचं मागचं दाबावं लागणार थोडं. बस बस, दाबून धर, दाबून धर, दाबून धर. बस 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 बस.
उचलली बघा समजे टायली. ऊस नका टाकू, अय ऊस टाकू नका, पाणी ऊसाचं होत आहे, पाणी अजून खाली जाते, ऊस नका टाकू. ऊस टाकायला लागली खाली. ऊस जर टाकला ना कधी पण टायली काढताना तर ऊसाचा रस होतो आणि ती रस पाण्यासारखा खाली जातो आणि त्याचा अजून चिखल होतो, त्यामुळे ऊस कधी टाकायचं नाही.
अनुभव 12 वर्ष ड्रायव्हिंग केली तरी पण मला, मी 2 वर्ष मशीन बसलो नाही, 2 वर्ष मी तरी पण एकदम आरामामध्ये, म्हणजे कसं पहिले 2-3 वर्षापूर्वी मशीन कसं चालवायचो तसं मशीन अजून सुद्धा मी चालवतो. या पूर्ण टायली पडायला लागली तरी सुद्धा ती टायली मी काढतोय. म्हणजे विचार करा तुम्ही, शेतकरी पुत्र असल्याचा अभिमान आहे बरं का मला खरंच. जेसीबी चालवतो, ट्रॅक्टर चालवतो, फॉकलँड चालवतो, क्रेन चालवतो, हेलिकॉप्टर तर हेलिकॉप्टर पण चालवतो. <laughs> टाका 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 टाका, दान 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 टाकून घ्या. कामामध्ये हलगजरीपणा नसतोय आपल्यापाशी, मी असाच माणूस आहे. या पटेल टायराला लोड आला, आता पडेल ना एकदा टायली उचलाय गेलं का नाही, इकडं आडल्या साईडला पडेल, ह्याचं बी आहे मला. लय जास्त चिकवलं या. नाही मग असं ताण गवत नाही दाबायला, एकदा निघले की निघतंय, काय अडचण नाही. काय म्हणलं होतं, निघले की निघले म्हणलं होतं का नाही? हा हा, अंदाज लय डेंजर आहे तो का. टायली निघून गेली, बघितली का बघा, गेली टायली. ह्याला म्हणते ती 12 वर्षाचा अनुभव आणि ह्याला म्हणते ती परफेक्ट माणूस टायली काढणारा गणेश बनवसे. आता हे रस्ता आधी समजा सफाई करून घेतो, म्हणजे मागले येणार बजेट पण निघून जाईल. पण फळी बिळी एकदम रोड असा मारून झालेला आहे. आता फक्त ट्रॅक्टर आणि जेसीबी चालायचं, काढायचं. आणि आता मी निघालोय आता खाली हे बघण्यासाठी हे कसं निघतंय. चला तुम्हाला दाखवतो समजा गोष्टी. एक गोष्ट आहे, आता इतक्यात आम्हाला एक काम आलंय की एक टिप्पर फसला आणि एक टिप्पर काढायचा आहे. तुम्हाला ब्लॉग बघायला मजा येते का मला कमेंट करून सांगा नक्कीच. आणि आपण किती दिवस आहे फक्त, आपण लईत लई 2 ते 3 दिवस अजून इथं आहे, आपण नंतर जाणार मुंबईला. तर त्यामुळे फक्त इकडली माझ्या गावाकडली मी तुम्हाला दाखवली. तर तुम्ही म्हणताल नंतर ना गणेश भाऊ तुम्ही तर रोजच इकडं दाखवायला लागलाय, असं काहीच लग्न नाही. गावाकडे आले थोडंफार फॅमिली, नंतर ना माझं काम हे पण तुम्हाला दाखवून देतो ना, असं काहीतरी आहे. तर चला चला, हे बघा, हे बघा, ह्याला मी लोडर मारून असं काहीतरी केलेलं आहे. पण भ्या फक्त मला एवढ्या ठिकाण आहे, तशी मी हे समजे दगड टाकून दगडान रचून घेतलेलं आहे इथं, म्हणजे आपल्या ह्याला काही प्रॉब्लेम तर नाही बघा, सांगतो आता. फायनली ही गोष्टी बघा, जेसीबी पण चालू झालाय, ट्रॅक्टर पण आलेला आहे इथं, बजेट पण आलंय. फक्त एवढ्या गोष्टीमध्ये बी आहे, बाकी समजेकडलं ठीक आहे. अरे ओय ओय ओ ओ बाय ओय या या ओ ओ या या ओय.
अरे ओय ओय ओ बाय ओय पडलं. अय आईच्या गावात पाय रे, फळी मारली होती तरी पण झाला काम. महादेवाच्या कृपेनं ट्रॅक्टर निघला बरं का. हे बघा बालाजी भाऊ, काय म्हणायचं तुला ह्या विषयावरती? शेतकऱ्याची आपदा आहे का नाही काय?
भरपूर अपघात काय, नुकसान भरपूर आहे, बघतोय.
लय आपदा आहे ना, लय नुकसान आहे. सरकारनं भरपाई द्यायला पाहिजे बरं का. ही जी पाऊस बिऊस इतका पडला होता ना, मध्ये लोकांची जी नासाडी झाली त्या गोष्टीवर सरकारनं नक्कीच काय नाही केलं पाहिजे, कारण की इतकी जास्त मुश्किल होती या. इथं नाही ना म्हणता 2-3 टन तरी आमचं इथं एकदम वाटलं झालं या. बरोबर का बालाजी भाऊ?
बरोबर आहे, बरोबर आहे. भरपूर नुकसान आहे.
तरी महादेवाच्या कृपेनं तर वाचलं, तरी लय नुकसान होण्यापासून वाचलं, लय लय वाचलं, लय वाचलं.
नुकसान होण्यापेक्षा वाचलं वाचलं.
हे बघा इथं ट्रॅक्टर वाचला एक नंबरमध्ये, काय अडचण नाही. चला आम्ही निघालो टिप्पर काढण्यासाठी. हे बघा माझ्या माईकची चार्जिंग उतरली या. मला एक सांगायचं बरं का, खरंच आमच्या शेतकऱ्याचं जीवन इतकं मुश्किल आहे का ना, खरंच सांगतो. गुरं सुटून गेली, टायल्या पलटी झाल्या, ऊस भरा, ऊसाला आग लागली, बुजवायला जावा, लय बेकार हो. खरंच सांगतो बरं का तुम्हाला. माणसांना वाटतं, शहरातल्या माणसांना वाटतं गावाकडल्या माणसांचं जीवन लय सुखी. अहो लय अवघड आहे शेतकऱ्याचं जीवन, तर इतकं अवघड आहे का नाही, खरंच खोटं बोलणार, लय अवघड आहे. तुम्ही बघितले टायली पलटी झाली, नशीब लय मोठं केव्हा त्या बिचाऱ्याचं ट्रॅक्टरला काय झालं नाही, टायले काय झालं नाही, माणूस वाचला, ड्रायव्हरला काय झालेलं नाही. देवाचा कृपा, देवाचा आशीर्वाद म्हणायचं काय असेल ते असेल, पण सगळं सुखरूप झालं. माल नंतर भरून काढा येईल, पण वाहनाला जर काय झालं ना तर लय मुश्किल होती. फसलं बघा आमचं मशीन, हवा एकदम बेकार रस्ता लागलाय. अरे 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 अरे, ये तो बहुत ही गंदा रान है. ओ बापरे, कसं गेलंय. तर भावांना तुम्ही बघितलं मग अशी टायली पडली होती, आणि टायली पडल्यानंतर खरंच बरं का तिथं म्हणजे एक गोष्ट नक्कीच कळली बरं का की शेतकऱ्याच्या वाटला किती संकट बघितलं का, टायली पडली, नंतर ती बांधायचं भरायचं सीधा, आणि त्यातमध्ये ती ड्रायव्हर वाचला, नंतर ना अजून ट्रॅक्टर पलता पडता वाचला, 4-5 लाखात नुकसान होता होता वाचलं. तर असं आहे काहीतरी लाईफ, लोकांचं जीवन, गावाकडल्या लोकांचं असं काहीतरी जीवन असतं या. आणि तुम्ही घरी बसून जे खाता ना साखरा बिकरा हे समजा, तर ही समजा काय अशी प्रोसेस असते आमची. कारखान्या परत नेसतोर पडलं कुठं जशी बोलवा टाकलार, मालवर लावार, काढार, फसले र, दाबार, लेबर भरार, रातच्याला उचलार, हे असे भरपूर असे प्रकार असते. तर भावांनो पुढचा प्लॅनची आज जेवढी पण माहिती ना तेवढी समजी मायापाशी आलेली आहे. पुढच्या प्लॅनची माहिती लय डेंजर आहे.
भयानक डेंजर या. आणि मी घोषणा केली की आज रात्री 9 वाजता लाईव्ह यायचं या. आणि नाही म्हणता 10, 20, 30 हजार आतापर्यंत त्या व्हिडिओला व्ह्यूज पण गेले. त्या मागाशी व्हिडिओ टाकला होता मी, तर त्यातमध्ये समजून आज लाईव्ह येणार नाही ती यूट्यूबला ते पण. तर आज रात्री 9 वाजता. तसं मला तुम्ही कमेंट करून सांगा की यूट्यूबला लाईव्ह यायचा जे टायमिंग असतो ना, म्हणजे ती काय ठेवला पाहिजे. माझा नेहमीच असतो 9 वाजून 10 मिनटं किंवा 9 वाजता. तर तुम्ही मला टायमिंग जज करून सांगा की रात्रीच्याला यूट्यूबला किती वाजता मी लाईव्हला आलं पाहिजे, मला तसं कमेंट करून. बरेच जर म्हणते ही गाडी कोणाची, तर ही जी गाडी आहे ना, ही गाडी माझी आहे, ती मला आईनं घेऊन दिलेली आहे. आईची बिशी उचलली होती का नाही गाय तुझी 60,000ची बिशी उचलली होती का नाही? आईची 60,000 रुपयाची बिशी उचलून नंतर ही गाडी घेतली होती आणि मला आईनं घेऊन दिली होती. हिला मी नंतर लागली लाग मॉडिफिकेशन केलं होतं. ज्यावेळेस मी होतो का नाही ट्रॅक्टरवर कामाला होतो, JCBवर कामाला होतो, त्यावेळेस मी ह्याला पैसे घालवा, लय पैसे घालवले होते गाडीला. तर भावांनो, कसं काय वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक आणि चॅनलला करा सबस्क्राईब. भेटूया फुल व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.